आणि दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. कोणाचा चौघ? हा मी आहे आपल्याबरोबर, मी अपक्ष आहे बरोबर. तुला हुशार मानलं पाहिजे दादा तुम्हाला, सॅल्यूट आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय आशिषजी शेलार साहेब, मराठा सेवा संघाचे सर्व सन्माननीय असलेले माझे सहकारी, उपस्थित व्यासपीठ आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, त्यांचे सर्व प्रशासकीय टीम, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मीडिया, शिवभक्त आणि उपस्थित शिवनेर भूषण पुरस्कारचे सर्व मान्यवर, ज्याच्यामध्ये बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये आदरणीय डॉक्टर डुंबरे साहेब आहेत, आदरणीय आदरणीय कोरडे साहेब आहेत आणि विशेषतः राजाभाऊ पायमोडे, या चौघांचा मी चौघांचा मी मनापासून कौतुक करतो. आणि साहेब, मी आपल्याला फार शॉर्टमध्ये, आपण तर कल्पना आहे दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आणि मी जे काम केलं ते काम उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या जुन्नरच्या शिवभूमीला अष्टविनायकापासून, पर्यटनापासून, बिबट सफारीपासून, दाऱ्या घाटाचा सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. तो काळच होता साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. आणि दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. कोणाचा चौघ? हा मी आहे आपल्याबरोबर, मी अपक्ष आहे बरोबर. तुला हुशार मानलं पाहिजे दादा तुम्हाला, सॅल्यूट आहे. खरं तर साहेब, हे काही गोष्टी ज्या आहेत.